श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आज काय संदेश आहे. बाळा, तुझ्या जीवनात सध्याला जी परिस्थिती चालू आहे त्या परिस्थितीला पाहून तुम्ही तुमच्या अजून घडलेल्याही नाही त्या दिवसांची, तुमच्या भविष्याची कल्पना तुम्ही रंगवत असता. ज्या गोष्टी अजून घडल्या देखील नाहीत त्या गोष्टींची कल्पना रंगवून उगाचच स्वतःला दुःखी करून तुम्ही घेऊ नका. तुम्ही आमचा हात धरलेला आहे, तुम्ही आमच्या शरणाशी आलेला आहात, कारण तुमचा आमच्यावर विश्वास आहे की आम्ही तुमच्यावर कोणतेच संकट येऊ देणार नाही. आणि सध्या जे संकट तुमच्या भोवती फिरत आहे त्या संकटातून आम्ही तुम्हाला सुखरूप बाहेर काढणार, हा तुमचा आमच्यावर विश्वास आहे, हो ना? मग एवढा आमच्यावर विश्वास तुम्ही ठेवता आणि नको ते विचार करून लगेचच आमच्यावर अप्रत्यक्षपणे अविश्वास तुम्ही का दाखवता? तुमचा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर तो तुमचा तो पक्का विश्वास या एवढ्याशा गोष्टीवरून कसा काय ढळत असतो? भक्तांमधला आणि परमेश्वरांमधला दुवा म्हणजे हा विश्वासाचा धागा असतो. हा विश्वासाचा धागाच भक्ताला आणि परमेश्वराला एकमेकांशी जोडून ठेवत असतो. आणि तो जर धागा असा कमकुवत असेल, अशा छोट्या छोट्या गोष्टींनी ढिला पडत असेल तर कसे काय तुम्ही आमच्याशी जोडणार? कसे काय आमची कृपा तुमच्यावर होणार?
जेवढा विश्वासाचा धागा मजबूत असतो, जेवढी भक्ती श्रद्धा दृढ असते, घट्ट असते, तेवढी जास्त आमच्या आशीर्वादाची सावली तुमच्यावर पडत असते. आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा चक्र तुमचे रक्षण करत असतात. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मनात या शंका कुशंका आणत असता तेव्हा तुम्ही तुमच्या मनाची दारे ही आमच्यासाठी बंद करत असता, हे लक्षात ठेवा. आणि ज्या वेळेस तुम्ही तुमच्या मनाची, तुमच्या विचारांची दारे या सकारात्मक ऊर्जेसाठी बंद करता तेव्हा याचा फायदा तुमच्या भोवती फिरत असलेल्या नकारात्मक गोष्टी, त्या नकारात्मक शक्ती या घेत असतात, हे लक्षात ठेवा. त्यांना देखील हेच हवे असते की तुम्ही कोणत्याही सकारात्मक शक्तीच्या संपर्कात यायला नको म्हणून, कारण मग त्यांना तुमच्यावर हावी होण्यासाठी त्यांचा रस्ता मोकळा होत असतो. म्हणून बाळांनो, मी तुमची आई आहे. जोपर्यंत आमच्या मायेचा, प्रेमाचा, आशीर्वादाचा पदर तुमच्यावर आहे तोपर्यंत कोणतीही वाईट शक्ती किंवा कोणाचीही वाईट नजर तुमचे काहीही नुकसान करणार नाही. त्यामुळे बाळा, कितीही तुमच्यावर संकट येऊ दे, दुःख येऊ दे, कितीही तुमच्या मनाविरुद्ध गोष्टी घडू देत, पण तुम्ही कधीच तुमच्या मनाची जी आमच्यासाठी असलेली विश्वासाची दारे कधीच बंद करून घेऊ नका. कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते, हे लक्षात ठेवा. या पृथ्वीवर, या सृष्टीत ज्या काही गोष्टींचा जन्म झालेला आहे किंवा जी ही परिस्थिती उद्भवत असते ती एक ना एक दिवस तिचा अंत हा निश्चितच असतो. त्यामुळे फक्त तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या या आईवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. ही तुमची आई तुम्हाला जे काही सांगत आहे त्यात फक्त आणि फक्त तुमचेच भले आहे. कारण तुम्ही सध्याच्या परिस्थितीचा, समोर घडत असलेल्या घटनांनाच पाहून त्या एवढ्याच गोष्टींचा तुम्ही विचार करत असता, तेवढेच तुम्ही पाहत असता, पण आम्ही तुमच्या भविष्यकाळ देखील पाहत असतो.
आणि ते पाहूनच आम्ही तुम्हाला या सूचना करत असतो. जो कोणी आमच्या या सूचनांकडे लक्ष देऊन ऐकतो, त्या सूचनांचे योग्य असे पालन करतो, त्याच्या आयुष्यात येणारी संकटे ही लांबूनच पळून जातात, नष्ट होतात. त्यामुळे बाळा, कधीच कितीही छोटी किंवा मोठी का अडचण असू दे, या आमच्या सकारात्मक शक्तींवर संशय कधीच घेऊ नका, अविश्वास कधीच दाखवू नका. बाळा, तुझा तुझ्या या आईच्या या बोलण्यावर जर खरंच विश्वास असेल, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, अडचणी या बाहेर कोठेही नाही, तर त्या तुमच्या मनातच आहेत. तुमच्या स्वतःवर तुम्ही खूप अविश्वास दाखवत असता. तुमच्यात खूप आत्मविश्वासाची एक मोठी शक्ती लपलेली आहे. तुम्ही ती सुद्धा कामे करू शकता जे काम करण्यासाठी इतर लोकांनी हार मानलेली आहे. एवढी तुमची ताकद आहे. बाळा, तुम्ही खूप हुशार आहात. तुमची कल्पनाशक्ती खूप चांगली आहे. तुमची अंदाज लावण्याची शक्ती देखील खूप प्रभावी आहे. हे सर्व तुम्हाला मिळालेले आशीर्वाद आहेत. तुम्ही जर कोणत्याही गोष्टीचे अंदाज लावले ते कधीच आजपर्यंत वाया गेलेले नाहीत. ते नेहमी खरेच सिद्ध झालेले आहेत. तुमची आकलन शक्ती खूप तीव्र आहे. स्वतःतील या शक्तींना तुम्ही ओळखा. या शक्ती ज्यांना प्राप्त झालेल्या आहेत त्या या जगातील मौल्यवान हिऱ्यापेक्षा कमी नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही देखील तो एक मौल्यवान हिरा आहात. तुमच्यात खूप कला या लपलेल्या आहेत. त्या सर्व कलांना तुम्ही बाहेर काढा आणि तुमच्या त्या कलांवर तुम्ही काम करा. त्यामध्ये तुमचे खूप मोठे नाव बनेल, तुम्हाला खूप यश मिळेल. बाळा, विश्वास ठेवा. आमची नजर नेहमी तुम्हाला पाहत असते. आमचे पूर्ण लक्ष तुमच्यावर असते. कोणाच्याही वाईट विचाराने तुमचे कधीच वाईट होणार नाही, कारण तुमचा करता आणि करविता तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहे, हे लक्षात ठेवा.
बाळांनो, सुखासाठी कधीच कोणापुढे हात पसरू नका. वेळ त्यामुळे तुमचा वायाच जाणार आहे. स्वतःचा अपमान करून घेऊ नका. पूर्ण विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तुम्हाला इतके मिळणार आहे की तुम्हाला पुन्हा मागायला काहीच उरणार नाही. कोणा दुसऱ्याकडे कधीच आशेने पाहू नका. तुमच्या पदरात निराशाच पडेल, कारण ही दुनिया स्वार्थाने भरलेली आहे. इथे सर्वजण आपापला स्वार्थ पाहत असतात. ज्या व्यक्तीत किंवा ज्या गोष्टीत त्यांचा स्वार्थ जर नसेल तर ते लोक समोरच्याला ओळखही दाखवत नाहीत. मदत तर लांबचीच गोष्ट राहिली. त्यामुळे आशा अपेक्षाही ठेवायची, पण ती दुसऱ्या कोणाकडूनही नाही, तर ती ठेवायची फक्त तुमच्या स्वतःकडून आणि तुमच्या परमेश्वराकडूनच. कारण हीच ती हक्काची जागा आहे जिथे कोणताच स्वार्थ नाही, कोणताच कपटीपणा नाही. आत एक आणि बाहेर एक, इथे असे काहीच नाही. त्यामुळे बाळा, आम्ही तुझे आईवडील आहोत. तुझी सर्व जबाबदारी ही आमची आहे. तू त्यामुळे कोणतीच काळजी करू नकोस. लवकर तुझ्या जीवनातले हे दुःखाचे काळे ढग पूर्णपणे नष्ट होणार आहेत. आमच्या आशीर्वादाची सावली नेहमी तुझ्यावर असते. तू कोणतीच काळजी करू नकोस. उगाचच कल्पनांमध्ये रंगून दुःखाच्या सागरात स्वतःला डुबवून घेऊ नका. भिवू नकोस. आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. तुमचे रक्षण नेहमी आम्ही करणार. तुम्ही कधीच दुःखी होऊ नका. नेहमी आनंदी राहा, सुखी राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.